हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एक अनिव्हर्सरी म्हणू शकता किंवा रसमलाई म्हणू शकता असा केक बनवणार आहोत. हार्ट शेपचा केक जो आहे तो मी बनवला होता. त्यांनी अगोदर मला सांगितलं नाही की अनिव्हर्सरी आहे, पण मी माझ्या मनाने अनिव्हर्सरी म्हटल्यावर हार्ट शेपचा रसमलाई केक देणार होते. आता रसमलाई म्हटलं की एकच डेकोरेशन, ते म्हणजे काय की येलो कलर आणि त्यावरती थोडेसे आपण काजू बदामचे किंवा पिस्त्याचे फ्लेक्स टाकतो. तर या पद्धतीने मी बनवणार होते, पण त्यांचा पुन्हा फोन आला की ते म्हटले ॲनिव्हर्सरीसाठी म्हणजे जरा थोडंसं वेगळं बनवा. आता काय बनवणार, जवळपास माझा केक जो आहे तो अर्धा होत आला होता, अर्धा म्हणजे ॲटलिस्ट इथपर्यंत झाला होता. माझं शूट चालू होतं तेच त्यांचा मला फोनसुद्धा आला होता आणि नंतर मग म्हणजे दुसऱ्या केकचं शूट चालू होतं. पण म्हटलं चला, कधी कधी कस्टमर असे सुद्धा करतात. आणि असो आता तुम्ही म्हणाल, हां कालच्या व्हिडिओमध्ये अशा बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई तू ती ऑर्डर्स घ्यायला नको होती, ज्या केकचे मला फक्त पाचशे रुपये दिले. पण एक सांगू का, कस्टमर नेहमीचंच होतं, पण कस त्यांच्या थ्रू ऑर्डर आली होती. कस्टमरलाही माहीत नव्हतं की म्हणजे ज्यांच्या थ्रू मला ऑर्डर आली ते समोरचा असं करेल, कारण मध्यस्थी दुसऱ्याने ऑर्डर दिली होती आणि त्यांना माहिती माझे रेट वगैरे. तर ते बोलले होते की पैशांचा काही प्रॉब्लेम नाही, पण द्यायच्या वेळी असंच करतात लोकं. तर असो, हे अनुभव येतच राहतात. आता आपण होम बेकर म्हटल्यावर, आणि होम बेकरला तर एकदम म्हणजे हे समजतात की शॉपमध्ये जा पाहिजे तेवढे पैसे जाऊन देतात, घेऊन येतात. भले तो केक चांगला नाही लागला तरी तिथे बोलायला कुणी जात नाही. पण जर का आपला केक थोडा एखाद वेळी थोडा वेगळा लागला किंवा काही प्रॉब्लेम झाला तर लगेच येऊन बोलतात. तर या पद्धतीने. आणि आता याची छान अशी फिनिशिंग करणार आहे मी. फिनिशिंग केल्यानंतर त्याला स्क्रेपरने मी छान असं प्लेन केलेलं आहे. कसं असतं, आपण जेव्हा सुंदर केक बनवतो तेव्हा आपल्यालाही समाधान वाटतं आणि कस्टमरला तर वाटतंच वाटतं. तर अचानक त्याचं मी नॉर्मल केकचं मी अनिव्हर्सरी केकमध्ये टर्न केलं, कसं ते तुम्ही पुढे जाऊन पाहालच. तर बघा या पद्धतीने स्क्रेपर लावून घेतलं, म्हणजे जेणेकरून एक्स्ट्राची क्रीम निघून येते आणि छान डिझाईन दिसते. तर बदामाचे फ्लेक्स आहेत, हे मी घरीच चॉप करत असते. तुम्हाला मी दाखवलेलेही आहे की बऱ्याचदा मी कशी चॉप करते. तर या पद्धतीने थोडा स्लांट केक करायचा आहे, पण हो केक सेट झालेला हवा. जर का स्लांट करायला गेले तर केक मात्र पडू शकतो, ही काळजी घ्यायची. आणि या पद्धतीने सगळीकडनं मी फ्लेक्स टाकून घेतले, पण त्यांना रसमलाईचंच डेकोरेशन पाहिजे होतं आणि त्या प त्याच पद्धतीने दिसायलाही रसमलाईचा पाहिजे आणि ॲनिव्हर्सरीसाठी पाहिजे. तर मी असे काही रोजेट्स तयार करून घेतले.
ॲक्च्युली कधी कधी शेवटपर्यंत आपल्यालाही कळत नाही की आपण काय करतोय, पण तो होतो चांगलाच. तर असो या पद्धतीने. आणि केक झालेला होता. म्हटलं आता याचं टर्न कसं करायचं, आता त्यांना तर थोडासा लूक हवा आहे, म्हणून माझ्याकडे दुसऱ्या एका केकची क्रीम थोडीशी पिंक बाकी होती आणि तशीच पायपिंग बॅग रेडी होती, म्हणून मला लक्षात आलं की चला या रोजेट्समध्ये एक एक स्टार देऊयात आणि बॉर्डरसुद्धा पिंक करूयात, जेणेकरून त्यांना आवडेलही आणि त्यांना ॲनिव्हर्सरीचा स्पेशल लुक येईल. हां, पण त्यांना जर हा लुक पाहिजे नसता रसमलाईचा, तर मी त्यांना थोडंसं वेगळं करून दिलं असतं, पण त्यांना फ्लेक्सही पाहिजे, कलरही चेंज पाहिजे, मग अचानक मला नाही सुचलं. तर असो या पद्धतीने हा केक झालेला आहे रसमलाईचा. आणि माझ्या शॉपमध्ये रसमलाईचा केक जो आहे तो मी साडेतीनशे रुपयांना अर्धा किलो देते, कारण भरपूर सारे फ्लेक्स मी वापरते. मी कुठेही कंजूशी करत नाही, अजिबात नाही, कारण आपण जर भरभरून दिलं तर समोरूनही आपल्याला भरभरून येतं. कायम लक्षात ठेवायचं, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं. आणि या पद्धतीने तर नॉर्मल केकचं मी अनिव्हर्सरी केकमध्ये कसं टर्न केलं तुम्ही नक्की पहा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ किंवा खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहेतच, तुम्ही जाऊन नक्की शेअर करा. आणि हां, शेअर तर करायला विसरूच नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला तरी लाईक करा. आणि खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. तर चला.